आज इथे जे आंदोलन चालू आहे हे कल्याणपुरा हक्काच पाणी मिळावं यासाठी इथे आंदोलन चालू आहे आमच्या कार्यकर्त्यांचं आणि कारण वारंवार आम्ही आयुक्तांकडे तीन वेळा मिटिंग घेतल्या आणि माझं लेटर तर पाण्याच्या समस्या सोडा पाण्याच्या समस्या पण त्या आमच्या काय पाण्याच्या समस्या सुटत नाही शेवटी आज हे यांना आंदोलनाचं हे पवित्र हातात घ्यावं लागलं त्याच्यामुळे खूप संतापलेले आहेत आणि आयुक्तांना हे आता मी फोन केले आहे की आ, आ, के तुम्ही दोन मिनटं या आमच्या यानं भेटा जरा ते सांगतात की तुमच्या शिष्टमंडळाचे आमचं बोलणं झाले आहे दीड वाजता आमच्याकडे येणार आहेत पण ते असं काय बोलणं येतं एक आम्ही दीडून आहे एक महिन्यापासून प्रयत्न चालू आहेत पत्र व्यवहार केले वेळोवेळी जाऊन भेटलो जरा सांगितलं कल्याणसाठी दीडशे एम एल पाणी दितवी सुविधा केलेली आहे तेवढं आम्हाला द्या साठ एम एल सुद्धा पाणी येत नाही त्यानंतर सुद्धा काल आम्ही प्र, आम्ही प्रस्ताव मांडला की साहेब जरा आमच्यावर तुम्ही कृपादृष्टी करवा आणि पाणी द्या तरी नाही आजही त्यांना निवेदन दिलं त्यांनी काल आम्हाला सांगितलं आम्ही आधी पाणी पुरवठा देतो तुम्हाला कोणालाही काही केलेलं नाही आम्हाला पर्याय राहिला नाही सरकारने आम्हाला पाणी दिलंय का आयुक्त दोन मिनिटांसाठी आमच्या जिल्हाध्यक्षांनी आमच्या सन्माननीय आमदार मॅडमनी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काय मागणी केली आम्हाला फक्त पाणी पाहिजे दोन तास आम्ही बसलो दोन तास गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्यांना काय थोडी सुद्धा काय शरम फिरम नसेल तर मग त्याचा अर्थ काय पुन्हा बसणार आम्ही पुन्हा बसणार आता ते सांगतात आम्ही सुरळीत करू नाही सुरळीत केली तर पुढच्या आठवड्यात परत जिल्ह्याच्या वतीने बसणार आम्ही पण पाहिजे त्या गोष्टीची आणि कसं आहे दोषी अधिकाऱ्यांना जोपर्यंत निलंबित करत नाही ना तोपर्यंत हे आयुक्त कल्याण आता आंदोलन सुरू होतं त्यांच्या तीन प्रमुख मागण्या आहेत की कल्याण पूर्वसाठी पाच एम एल डी पाणी त्वरित द्यावे पाच एम एल डी पाण्याचा विषय हा धोरणात्मक निर्णय आहे जर देणं शक्य असेल तर आयुक्त महोदयांशी चर्चा करू एकदा आणि त्याची शक्यता पडताळणी करून बघू दुसरं आहे की त्वरित प्रेशर मीटर बसवणं द्यावं त्याचं टेंडर आपण काढलेलं आहे फ्लो मीटरचा दीड महिन्यात आपलं फ्लो मीटर बारावे टी पी फ्लॅटला बसाईल त्याच्यामुळे कल्याण इसला वेस्टला किती पाणी जात आहे त्याच्यात ट्रान्सपरन्सी येईल आणि आपल्याला झोनिंग व्यवस्थित सुरळीत ठेवण्यासाठी मदत होईल तिसरा विषय आहे की काही ठिकाणी त्यांनी अनधिकृत काही ठिकाणी अनधिकृत कनेक्शन आहेत ते त्वरित कापून टाकू हे त्वरित चेक करायला सांगतो अधिकाऱ्यांना अनधिकृत कनेक्शन असेल तर ते त्वरित क्लिअर काढून टाकू